जर तुम्हाला अतिशय कमी भांडवलात सुरू करता येणारा एखादा व्यवसाय तुम्ही शोधत असाल तर तुमच्यासाठी आहे मॅचिंग कलेक्शनचा व्यवसाय. होय, हा असा व्यवसाय आहे की जो 12ही महिने चालतो. महिलांच्या कपड्याच्या संदर्भात असलेला हा व्यवसाय, ज्यामध्ये तुम्ही फाल, अस्तर, ब्लाऊज, पेटीकोट, रेडीमेड ब्लाऊज आणि दुपट्टा विकू शकता. 12ही महिने हा व्यवसाय चालतो. साड्यांसारखं नाही, साड्या या सीझनेबल असतात, पण हे जे गोष्टी आहेत ते ह्या वर्षभर चालत असतात. खूप रनिंग आयटम आणि सगळ्यात जास्त विकले जाणाऱ्या गोष्टी आहेत. यामध्ये खूप छोटे छोटे प्रॉडक्ट आहेत जे साडीच्या बरोबर त्या ठिकाणी हे लागतच असतात, ज्यामध्ये जर त्यातल्या त्यात तुमच्याकडे शिलाई मशीन किंवा शिलाई तुम्हाला जर येत असेल तर तुमच्यासाठी हा व्यवसाय नक्कीच एक गोल्डन चान्स ठरू शकतो. तुम्ही गावात राहत असाल, तुम्ही शेतकरी असाल तर 2-3 महिने शेती चालते, वर्षभर बेरोजगारी त्यामध्ये राहत असते, तर तुम्ही हे सुरू करू शकता. आता इथे पाहू शकता हा फॉल त्यामध्ये जे आहे ते 9 रुपयापासून त्या ठिकाणी सुरू होतात. खूप स्वस्त असं जालान मेगा मार्टच्या माध्यमातून हे देण्यात येत असतं. त्यामध्ये आता इथे तुम्ही पाहू शकता जबरदस्त अशी व्हरायटी आहे, कलर आहे, रेंज आहे, क्वालिटी आहे, खूप जबरदस्त अशी क्वालिटी असताना किंमत ही फॉलची 9 रुपयापासून. त्यानंतर अस्तर, हे अस्तर मात्र 13 रुपयापासून सुरू होतात. पहा ही क्वालिटी अगदी असं स्पर्श करता क्षणी अगदी रिचनेस, त्याचा कलर ऑप्शन इतके जबरदस्त आहे, पूर्ण बंडलच त्या ठिकाणी दाखवलं जात आहे. जालान मेगा मार्ट हे सुरतमध्ये खूप प्रसिद्ध आहे. खात्रीशीर कपडे, जबरदस्त क्वालिटी आणि मॅन्युफॅक्चरिंग रेट. आता इथे पाहू शकता तुम्ही साधारणपणे इथे हे फॉल्स असतील किंवा इथे पाहू शकता जे अस्तर आहेत तर 13 रुपयापासून हे अस्तर त्या ठिकाणी सुरू होतात. कलरचे ऑप्शन्स आहेत, यामध्ये मजबूत त्या ठिकाणी टिकाऊपणा आहे, क्वालिटी सर्वाधिक चांगली त्या ठिकाणी आहे. पहा हे कलर्स त्याच्यामध्ये आवश्यक उपलब्ध आहेत. पहा जवळपास हे कलर्स आहेत, एक से बढकर एक त्या ठिकाणी हे कलर आहेत, तर पाहता क्षणी त्या ठिकाणी होऊ शकतात, तर हे त्या ठिकाणी असू शकतात. त्यामध्ये आता तुम्ही इथे पाहू शकता हे त्या ठिकाणी पेटीकोट्स असतील किंवा हे ब्लाऊज किंवा फॉल्स अस्तर या ठिकाणी आहेत.
खूप अशी रेंज आहे. पहा कलर ऑप्शन्स त्या ठिकाणी आहेत. तर इथे तुम्ही जालान मेगा मार्टच्या माध्यमातून याची खरेदी करू शकता आणि तुमच्या गावात घरबसल्या तुम्ही याची विक्री करू शकता. खूप चांगला हा व्यवसाय आहे, वर्षभर हा त्या ठिकाणी चालत असतो. आता हे पहा ब्लाऊज पीसेस, ब्लाऊज पीस तुम्ही इथे पाहू शकता. खूप त्या ठिकाणी 35 रुपयापासून हे ब्लाऊज पीसेस चालू होतात. पहा काय मस्त अशी बॉर्डर आहे, अगदी महिलांना आवडून पटकन हे त्या ठिकाणी घेऊ शकतात. शिलाई मशीन असेल किंवा जरी नसेल तरी देखील घर बसल्या किंवा छोटंसं दुकान टाकून अतिशय कमी भांडवलात सुरू होत आहे. पहा ही नवीन व्हरायटी, नवीन ट्रेंडी असं डिझाईन, ही बॉर्डर पहा अगदी किती मस्त असं डिझाईन आहे, पाहता क्षणी त्या ठिकाणी होत आहे. त्यानंतर हे पहा पूर्ण डिझायनर वेगवेगळ्या त्या ठिकाणी याच्यामध्ये हे येत आहे. त्यानंतर ही पुढची व्हरायटी पहा, वेगळं डिझाईन, जबरदस्त कलर रेंज, सर्वाधिक ऑप्शन्स त्याच्यामध्ये आहेत. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता खूप अशी वेगळी डिझाईन इथे आहे, बॉर्डर आहे, कपड्याची क्वालिटी, स्मूथनेस जो आहे, कम्फर्ट जो आहे एक नंबर आहे. तर हे व्यवसाय तुम्ही आरामात चालू करू शकता. आता हे सगळ्यात जास्त विकलं जाणारं ट्रेंड आहे रेडीमेड ब्लाऊज. रेडीमेड ब्लाऊज 60 रुपयापासून सुरू होतात. पाहू शकता काय फिनिशिंग आहे, काय कपडा आहे, काय ती डिझाईन आहे, पाहता क्षणी घेण्याचा मोह होत आहे. पहा इथं ही डिझाईन खूप जबरदस्त असं आहे आणि कपडा देखील खूप स्मूथ आहे. इथे पहा आणि याला हे अशा पद्धतीची एक not, he design अशी वेगळीच त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. खूप ट्रेंडी असं आहे. इथे पाहू शकता अजून एक कलर ऑप्शन, जबरदस्त डिझाईन, कपडा क्वालिटी पहा, स्मूथनेस, स्ट्रेचेबिलिटी आहे, कोणत्याही साईजला त्या ठिकाणी बसू शकतं. त्यानंतर इथे पहा हे थोडासा हा वेगळा त्या ठिकाणी पॅटर्न आहे, हा देखील अगदी स्मूथ आहे. मध्ये एक विशेष डिझाईन त्याला बटन दिलेलं असल्यामुळे त्याचा लुक फारच छान त्या ठिकाणी होत असतो. रेडीमेड डिझाईन ब्लाऊजमध्ये देखील आज मितीला लोक घेत आहेत. खेड्यापाड्यात देखील याची प्रसिद्धी वाढत आहे. घरबसल्या तुम्ही हा व्यवसाय सुरू करू शकता. पहा हे डिझाईन, काय कपडा आहे. तर जबरदस्त रीतीने हा व्यवसाय तुम्ही कमी पैशात सुरू करू शकता, घरबसल्या विक्री करू शकता. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता आता दुपट्टा किंवा ओढणी हे देखील मुलींमध्ये किंवा महिलांमध्ये खूप प्रसिद्ध आहे. तर हे पाहू शकता हा जो दुपट्टा आहे किंवा ओढणी आहे 89 रुपयापासून सुरुवात होत आहे. पहा काय मस्त डिझाईन आहे. एक से बढ़कर एक जालान मेगा मार्टच्या माध्यमातून तुम्ही हा व्यवसाय सुरू करू शकता. जालान मेगा मार्टची जी काय खासियत आहे, खात्रीशीर कपडे, बेस्ट क्वालिटी, उत्तम मार्गदर्शन हे दिलं जातं. काय कपडे ठेवायचे, यामध्ये प्रिंटेड साडी, सिल्क साडी, त्याचबरोबर मॅचिंग कलेक्शन, अशा सर्वच गोष्टी याच्यामध्ये मिळत असतात. त्यामध्ये हा दुपट्टा पाहू शकता तुम्ही, 89 रुपयापासून सुरुवात होत आहे. खूप असे वैविध्यपूर्ण डिझाईन आहे. जालान मेगा मार्टला तुम्ही एकदाच व्हिजिट करायला पाहिजे. तुम्ही सुरतमध्ये स्थित आहे जालान मेगा मार्ट, फॅक्टरीच्या रेटमध्ये तुम्हाला कपडे मिळतात. खूप असं त्या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन तिथे मिळतं. एकदा तुम्ही व्हिजिट करा. सुरत स्टेशनला तुम्ही गेल्यानंतर सगळ्यात आधी तुम्ही जालान मेगा मार्टचा हा जो नंबर आहे त्या नंबरला कॉल करायचा आहे. कुठल्याही दलाल ब्रोकरच्या त्या ठिकाणी त्याला हे पडायचं नाही, बळी पडायचं नाही. कॉल करून तिथे तुम्हाला जालान मेगा मार्टचा व्यक्ती येईल, तो तिथे घेऊन जाईल आणि तुम्ही नक्कीच इथे व्हरायटी पहा. खूप प्रचंड असं मोठं हे मेगा मार्ट आहे. फॅक्टरी रेटमध्ये आज पूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध झाला आहे. देशभरातील फार व्यावसायिक त्यांना नवीन व्यवसाय सुरू करत असेल तर मार्गदर्शन केलं जातं, जुने असेल तरी मार्गदर्शन. पाहू शकता काय डिझाईन आहे, मस्त अशी दुपट्ट्यांची डिझाईन आहे. गावात तुम्ही इथे ठेवता क्षणी अगदी तुमच्याकडे रांग लागू शकते ग्राहकांची, इतकी व्हरायटी आहे. नक्की जालान मेगा मार्टचा हा जो नंबर आहे त्यावर कॉल करा, नक्कीच एकदा व्हिजिट करा, कारण सुरतमध्ये फार प्रसिद्ध नाव आहे. तर नक्कीच कसा वाटला व्हिडिओ कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.